आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. हातभट्टीच्या तयार दारूचा मोठा साठा जप्त. वानवडी पोलिसांनी 300 लिटर तयार दारू हस्तगत. होळी व धुलिवंदनाच्या अनुषंगानं हातभट्टीच्या तयार दारूचा मोठा साठा वानवडी पोलिसांनी हिंगणेमळा येथून जप्त केला. त्यात 35 लिटरचे 8 मोठे कॅन, 3 पोत्यात 20 लिटर दारू असे एकूण 300 लिटरची तयार दारू जप्त करण्यात आलेली आहे. शहरात धुलिवंदन सणाच्या अनुषंगानं कायदा व सुव्यवस्था राखून बेकायदेशीर कृत्यांना प्रतिबंध करण्यासाठी वानवडी परिसरातील पोलीस दुचाकीवरून गस्त घालत होते. हिंगणेमळा येथील समर्थनगरमध्ये ते शुक्रवारी दुपारी 12 वाजता आले असता सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक किशोर राणे यांना बातमीदाराकडून माहिती मिळाली की समर्थनगर इथं एकजण आपल्याजवळ तयार हातभट्टीच्या दारूची विक्री करत आहे. ही बातमी मिळताच पोलिसांनी त्या ठिकाणी जाऊन छापा टाकला. दारू विक्री करणारा चांद अमीन सय्यद, वय वर्ष 48, राहणार गल्ली नंबर 6, समर्थनगर, हिंगणेमळा रोड, हडपसर याला ताब्यात घेतले. त्याच्याकडे असलेल्या पोत्याची पाहणी केल्यावर त्यात गावठी हातभट्टीची दारू मिळून आली. त्या ठिकाणच्या पत्र्याच्या शेडच्या आजूबाजूला शोध घेतल्यावर तिथं 35 लिटरचे 8 हत्ती कॅन, तिथं नॉयलांच्या 3 पोत्यात 20 लिटर तयार हातभट्टीची दारू अशी एकूण 300 लिटर तयार दारू मिळून आली. पोलिसांनी 30,310 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. ही कारवाई पोलीस उपायुक्त राजकुमार शिंदे, सहाय्यक पोलीस आयुक्त धन्यकुमार गोडसे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सत्यजित आदमणे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अविनाश शिंदे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक किशोर राणे, पोलीस अंमलदार दिवटे पारधी यांनी केली आहे.